नमस्कार मित्रमंडळी, आणि आजच्या या <clears throat> स्टोरीमध्ये किंवा कथेमध्ये, सत्यकथेमध्ये आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि सर्व रसिक प्रेक्षक आणि ह्यांचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे गुन्हेगारी दुनिया. या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा विशेष स्टोरी आणि ही रिअल घडलेली घटना. <clears throat> तर ह्या घटनेमध्ये म्हणजे आता तुम्हाला एक रीत सांगतो आपल्या राज्याची किंवा देशाची. देशातले काय करतात, नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी महिला आपल्या म्हणजे महिला जो उपवास, व्रत किंवा वडाला प्रदक्षिणा घालतात. ह्यातनं काय होतं, नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी ते वेगवेगळ्या प्रार्थना करतात किंवा वेगवेगळे पर्याय आजमावतात, हे करतात नवऱ्यासाठी. आणि हे तर एक वेगळीच गोष्ट घडलेली की म्हणजे नवऱ्याचा बायकोनेच नवऱ्याचा खून केलेला आहे, काटा काढलेला आहे. आता ही तीन जिल्ह्यात वारदात, म्हणजे ह्या घटनेला तीन जिल्ह्यात हे केलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो सविस्तर, म्हणजे कसं आहे, इथं कसं झालेलं आहे, महिलेचा सक्का भाऊ पण ह्याच्यात हे होता, इन्व्हॉल्व होता, म्हणजे <clears throat> ह्याच्यात भागी होता, सहभागी होता. आणि नवरीचा आपला बायकोचा त्या महिलेचा, सॉरी, त्या महिलेचा प्रियकरी पण ह्याच्यात इन्व्हॉल्व होता, म्हणजे सहभागी होता. तर ह्या घटनेला ह्या तिघांनी एक तीन जिल्ह्यांमध्ये <clears throat> हे करून घेतलेलं आहे. तीन जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कसं काय पोचवलं तिथपर्यंत, ह्या तिघांनी तीन जिल्ह्यांमध्ये हे प्रकरण कसं पोचवलं हे आपण ह्या स्टोरीमधनं पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे <clears throat> आता आणि ह्या संपूर्ण घटनेचा आपण घटनेचा हे करणार आहोत, सविस्तररित्या पाहणार आहोत. ह्या घटनेतनं कसं कसं हे झालेलं आहे. आता तुम्हाला सांगतो, पुढे चालून ह्या महिलेचं पण नाव सांगतो आणि जो मृत माणूस आहे, व्यक्ती आहे, त्याचं वय आणि नाव पण सांगतो आणि महिलेचे दोन्ही प्रियकराचं आणि तिच्या भावाचं देखील ह्या स्टोरीमधनं नाव तुम्हाला समोर येऊन जाईल. आणि <clears throat> संपूर्ण ही कथा किंवा ही सत्य घटना आहे, ही काय माझ्या मनमर्जीने सांगत नाही, पण ही <clears throat> सर्व जो हे घडलेलं आहे ते माझ्याकडं म्हणजे मी रीतसर जरा हे करतो, त्याच्यावर अभ्यास करतो, हे घडलेलं आहे आणि नंतर हे तुम्हाला सांगतो. आता हे कसं आहे <clears throat> तर सविस्तर पद्धतीने आपण हे जाणून घेऊया. आता 10 जानेवारी <clears throat> 10 जानेवारी अहिल्यानगर अहमदनगर कंसात जिल्हा कर्जत तालुका <clears throat> Karjat तालुक्यामध्ये मिरजगाव <clears throat> police station हद्दी अंतर्गत. आता ह्या हद्दी अंतर्गत काय झालेलं आहे, एक अर्धवट पुरलेला मृतदेह म्हणजे मृत व्यक्ती मृतदेह हा त्यांना म्हणजे तिथं <clears throat> वाटसरूंना म्हणजे जिथं गाडलं होतं तिथं वाटसरू वाट म्हणजे असेल किंवा होते असं आहे. तर तुम्हाला सांगतो तिथं ते वाटेने जात असताना काही गावकऱ्यांना ती अर्धवट मृतदेह पुरलेला आढळून आलेला. तर त्यांनी ताबडतोब ही <clears throat> Mirajgaon police station त्यांना ही लगेच घटना कळवलेली आहे. तर मिरजगाव पोलीस स्टेशन आणि पोलीस त्यांचे पथक आहे, शोध पथक आणि ते सर्वजण ते त्या घटनास्थळी आले आणि तिथं ते बॉडी त्यांनी पाहिली आणि त्याच्या बॉडीचा म्हणजे त्या तोंडाचा इतका जी चेंदामेंदा केलता की त्या चेहऱ्याची ओळख पटू नये म्हणून त्यांनी इतका जी दगडा म्हणजे हे केलं, बेसूर मारलं होतं. तर <clears throat> ते करत असताना पुढं त्यांनी ते डेड बॉडी आपल्या ताब्यात घेतली आणि तिथल्या घटनास्थळीचं सगळं ते काय असेल त्यांनी <clears throat> नीटनेटकं निरीक्षण केलं की तिथं काय काय आपल्याला होऊ शकतं. आणि त्यांना CCTV पोलिसांनी CCTV पण खंगाळले, CCTVच्या माध्यमातून पाहिलं आणि त्याच्या माध्यमातून आणि त्यांच्या खबऱ्याच्या, पोलिसांची खबरे असतात तर त्या खबऱ्यांच्या माध्यमातून पोलिसांना एक खबर लागली की <clears throat> हा जो खून आहे हा जो खून आहे तो कुठं आणि कशा पद्धतीने केला, खबऱ्यांकडून ही सांगण्या माहिती देण्यात आली आणि मृतदेह कुठला आहे <clears throat> खबऱ्यांनी ही पूर्ण सविस्तर डिटेल्स पोलिसांना दिलेली आहे. आणि <clears throat> खबऱ्यांनी अजून म्हणजे त्यात हे केलेलं आहे, खबऱ्यांनी हे सांगितलेलं आहे की हा मृतदेह यवतमाळ <clears throat> जिल्हा हा यवतमाळ जिल्ह्यातील आणि खून करणारा व्यक्ती हा पुणे जिल्ह्यातील आहे आणि पुणे जिल्ह्यातला हा व्यक्ती असून त्या व्यक्तीचं गाव आहे तालुका इंदापूर आणि गाव आहे पळसदेव. पळसदेव. आता ह्या व्यक्तीचं नाव आहे तुम्हाला संतोष शिवाजी काळे. हा एक 40 वर्षीय व्यक्ती संतोष शिवाजी काळे ह्याने ह्या खुनामध्ये इन्व्हॉल्व होता आणि ह्याचा खरा म्हणजे ह्यांनीच खून केलेला होता संतोष काळे. आणि तर तो 40 वर्षीय होता आणि तो आता मृत व्यक्तीची तुम्हाला ओळख सांगतो. मृत व्यक्ती हा पण एक 40-42 वर्षाचा होता आणि तो इंदापूर तालुक्यात पळसदेव या गावात ऊस तोडी करण्यासाठी आला होता. ऊस तोड म्हणजे जी टोळ्या असतात कारखान्याच्या त्याच्यासाठी आला होता आणि तो ऊस तोडत होता तो तिथं त्याची पत्नी आणि त्या आपलं सॉरी मी ती पत्नीचा आधी उल्लेख करतोय, पण आता तुम्हाला त्याचं नाव सांगतो आणि त्याचं गाव पण सांगतो. आता तो मूळचं त्याचं गाव आहे. हा मृत व्यक्ती यवतमाळ ह्याच्यातला आहे आणि जिल्ह्यातला आहे आणि तालुका आहे दिग्रस आणि त्या गावाचं नाव आहे जमशेदपूर आणि त्या मृत व्यक्तीचं नाव आहे दत्तात्रय वामन राठोड आणि त्याच्या पत्नीचं नाव आहे ललिता दत्तात्रय राठोड आणि पत्नीच्या भावाचं नाव आहे प्रवीण प्रल्हाद जाधव. आता हे तुम्हाला चार व्यक्तींची नावं टोटली सांगितलेली आहेत. पहिलं एक सांगितलेलं आहे संतोष शिवाजी काळे आणि हे चौघजण मृत व्यक्ती धरून चौघजण. आता हे पूर्ण तुम्हाला सांगतो, मृत व्यक्ती हा इंदापूर तालुक्यात आणि पळसदेव या गावात ऊसतोडीसाठी आला होता आणि संतोष शिवाजी काळे आणि ललिता दत्तात्रय राठोड म्हणजे ललिता राठोड आणि संतोष काळे ह्या दोघांचं कसं येऊन जाऊन येऊन जाऊन तो टोळीचा संतोष काळे हा टोळीचा मालक असल्यामुळे तो येऊन जाऊन तिथं त्या महिलेला पसंत करायला लागला, महिलाही त्याला पसंत करायला लागली आणि त्यातून त्यांचं प्रेम प्रकरण घडलं आणि प्रेम प्रकरणातून म्हणजे प्रेम प्रकरण घडलं आणि प्रेम प्रकरणातनं अनैतिक संबंध आणि शारीरिक संबंध हे जवळजवळ आले. आता हा मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा म्हणजे <clears throat> Dattatray Rathod हा ललिता राठोड हिचा नवरा पती. तर हा काय म्हणजे हा ऊसतोडीसाठी आणि ऊसतोडीवाल्यांचं कसं असतं की संध्याकाळचं आपलं क्वार्टर टाकणे आणि हे करणे. आता ललिता राठोड आणि दत्तात्रय राठोड यांच्या मध्ये वादावाद होत होती आणि कशावरनं होत होती, म्हणजे वादावाद होती प्रत्येक नवरा बायकोची होती आणि संतोष काळे हा तिला चिटकला होता. आणि काय झालं एका दिवशी दत्तात्रय राठोड राठोड तर तो व्यक्ती इतका जो प्याला होता आणि संतोष शिवाजी काळे हा त्याला फुल पाजायचा, फुल मटण वगैरे हे ते चारायचा. आता कारण संतोष शिवाजी काळे ह्याला कशाचा मोह झालता? शरीराचा, कुठल्या त्या बाईच्या. तर ह्या बाईच्या शरीराच्या ह्याच्यात मोहात त्यांनी तिच्या नवऱ्याला दारू, मटण, जेवण काय पाहिजे ते फुल पाजायचा आणि हा रातच्याला इकडेच काम करायचा. म्हणजे तर एक दिवस काय झालं, हा प्रकार <clears throat> तिच्या भावाला देखील माहीत होता. संतोष काळे आणि ललिता राठोड ह्या दोघांमधला प्रकार हा प्रवीण प्रल्हाद जाधव ह्याला पण माहीत होता. तर हाही त्या प्रेम प्रकरणाला सपोर्ट करत होता. आणि काय झालं एक दिवशी आता <clears throat> Dattatray Rathod हा एक दिवस नशेत, एक तर नशेतच होता तो, आणि पूर्ण काय झालं ह्यांचं पूर्ण त्याने नशेत असून थोड्या म्हणजे झोपला होता आणि त्या नंतर संतोष शिवाजी काळे आणि ललिता राठोड ह्या दोघांचं शरीर संबंध तिथं चालू होतं त्यांच्या कोपीवर. कोपीवर संबंध चालू असताना <clears throat> Dattatray राठोडला अचानक हे आली, जाग आली, म्हणजे दारू पिऊन तो हे झालता, झोपला होता आणि त्यातनं जाग आली आणि त्याने हा डोळ्याने प्रकार बघितला. आणि त्याच्यानंतरनं ललिता राठोड आणि दत्तात्रय राठोड यांच्यामध्ये बेभान भांडणं झाले, आणि त्यातनं काय झालं, 8 जानेवारीला त्यांनी हा सर्व म्हणजे कसं झाला, त्या त्या दिवशी 8 जानेवारी दिवशी दत्तात्रय राठोड हा म्हणजे दारूच्या नशेतच होता आणि अजून त्याला हे केलं, म्हणजे त्यानंतरनं काय केलं, ह्या तिघांनी मिळून संतोष शिवाजी काळे आणि ललिता राठोड आणि प्रवीण प्रल्हाद जाधव ह्या तिघांनी दत्तात्रय राठोड याचा गळा आवळून तिथं जागीच मारून टाकलं त्याला, म्हणजे मृत जागीच झाला दत्तात्रय राठोड. आणि 9 जानेवारीला प्रवीण प्रल्हाद जाधव ह्यांनी आणि संतोष काळे यांनी एक कार केली आणि ह्या कारच्या माध्यमातून त्याचा मृतदेह तो अहिल्यानगर कर्जत, <clears throat> अहिल्यानगर म्हणजे जिल्हा अहिल्यानगर आणि कर्जत तालुका रावळ गावाचं त्या हद्दीत टाकून दिला, म्हणजे गाडला तिथं अर्धवट पुरला त्यांनी. आणि अर्धवट पुरल्यावर तिथून ते त्यांना शोध पथकाला पुढं जाण्यासाठी म्हणजे आता तिकडे नेऊन त्यांनी पुरला. आता जवळजवळ 3 जिल्हे त्यांनी ओलांडले त्याच्यात, पुणे जिल्हा, अहिल्यानगर आणि अजून एक जिल्हा तुम्हाला सांगायचा राहिला पण सांगतो पुढे चालून. तर ह्यांनी काय केलं, पुढे पोलिसांनी ह्याचा सगळा तपास लावला आणि पुढे चालून काय झालं, पोलिसांनी त्या संतोष शिवाजी काळे यांनी पोलिसांना हे पकडल्यानंतर म्हणजे पोलिसांनी ह्याला पकडल्यानंतरनं आधी तर इकडच्या तिकडच्याच गोष्टी करायला लागला आणि ह्या गोष्टी केल्यानंतरनं पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने विचारलं. आता पोलीस शेवट त्यांना माहिती आहे गुन्हा कसा कबूल करायला लावायचा, म्हणजे खरं काय आहे ते त्यांना कसं समोर आणायचं ते त्यांना माहिती आहे. मग दत्तात्रय आपलं सॉरी दत्तात्रयच म्हणतो, संतोष शिवाजी काळे ह्याने पोपटासारखा मग बोलायला लागला. मग त्याने गुन्हा कबूल केला आणि त्याच्यात त्या लेडीजचं ललिता राठोड आणि प्रवीण प्रल्हाद जाधव ह्या दोघांचीही नावं घेतली आणि ह्या अहिल्यानगर जिल्हा कर्जतचे पोलीस स्टेशन आपलं पोलीस आपल्या पळसदेव इंदापूर तालुक्यात तिथं पोचले आणि तिथूनही ते कोपीव नव्हते तर ते त्यांच्या गावाकडे प्रस्थान केलं होतं त्यांनी. कुठं, त्यांच्या गावाचं नाव तुम्हाला सांगतो.
यवतमाळ जिल्हा आणि दिग्रस तालुका आहे. ह्या तालुक्यामध्ये आपल्या त्या गावामध्ये, तिथं गाव आहे जमशेदपूर, सॉरी, त्यांचं गाव आहे जमशेदपूर. त्या गावात ते गेले आणि त्या गावातनं पोलिसांनी त्यांना उचललेलं आहे. म्हणजे तिथनं त्यांनी ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांच्यावर आता कायदेशीर पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे. तर मला एकच सांगायचं आहे तुम्हाला की ह्या सगळ्या प्रकरणातनं म्हणजे आपलाच माणूस आपण दुसऱ्यासाठी का बळी पाडावा? आणि ह्याच्यातनं मला एक सांगायचं आहे दुसरी गोष्ट म्हणजे माझा हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू नाही आहे की कुणाचं मन दुखवावं, कुणाच्या ह्याच्याला हे व्हावं म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा माझा काही उद्देश नाही किंवा कुणाचं मन दुखावं. कारण जे आहे ते सत्य तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे, हाच माझा उद्देश आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्हाला थोडक्यात मी माहिती दिलेली, तरी मी ह्या आता तुमची इथेच रजा घेतो आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र. धन्यवाद.